नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. लिव्ह इन रिलेशनशिपचा रक्तरंजित अंत, दीर भावजाई 10 वर्षे सोबत राहिले आणि पुढे काय घडलं हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सविस्तररित्या जाणून घ्यायचं आहे. पण तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या CM marathi news चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पतीच्या निधनानंतर ती आणि दीर एकमेकांच्या प्रेमात पडले. दोघांनीही लग्न न करता लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहण्याचा निर्णय घेतला. तिने पोटच्या 2 मुलांना गावातच नातेवाईकाकडे सोडून त्या दोघांनी 10 वर्षापूर्वी दुसऱ्या गावी संसार थाटला. खूप दिवसांनी ते दोघे गावी आले. बोलण्याच्या ओघात वाद झाला आणि त्याने लोखंडी वस्तू तिच्या डोक्यात हाणली. त्यातच तिचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. एखाद्या थरारपटात शोभावी अशी ही घटना आर्णी तालुक्यातील राणी धानोरा या गावात शनिवारी उघडकीस आली. तुळजा दत्ता पिलावन वय 38 राहणार कोसदनी तालुका आर्णी असे मृत महिलेचे नाव आहे. तर लखन सुभाष पलावन वय 44 राहणार कोसदनी असे मारेकरी प्रियकराचे नाव आहे. या प्रकरणी तक्रार दाखल होताच पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. काही वर्षांपूर्वी तुळजा यांच्या पतीचे निधन झाले होते. त्यामुळे ती आपल्या 2 मुलांसह कोसदनी येथे राहत होती. दरम्यान कोसदनी येथे तिचे दिरासोबत प्रेमसंबंध प्रस्थापित झाले. त्यानंतर दोघांनीही लिव्ह इन रिलेशनशिप सोबत राहण्याचा निर्णय घेतला. तसेच दोन्ही मुलांना कोसदनी येथे नातेवाईकांकडे सोडून तुळजा लखनसोबत नागपूरजवळील बेला येथे राहण्यासाठी गेली. तेथे दोघेही रोज मजुरी करून नवरा बायकोप्रमाणे राहू लागले. 10 वर्षे ते दोघेही गुण्यागोविंदाने राहत होते. खूप वर्षांपासून गावी न आल्याने त्यांनी गावाकडे येण्याचे नियोजन केले. त्याप्रमाणे ते दोघेही 27 फेब्रुवारीला आर्णी तालुक्यातील राणी धानोरा येथे कैलास वाणी यांच्याकडे पाहुणे म्हणून आले. दरम्यान वाणी यांच्याकडे 28 फेब्रुवारीला रात्री जेवणादरम्यान दोघांमध्ये किरकोळ वाद झाला. शब्दाने शब्द वाढला. भूतकाळातील वाद विकोपाला गेल्यामुळे लखनने रागाच्या भरात तुळजाच्या डोक्यात लोखंडी वस्तूने वार केला. यात तिच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. त्यानंतर नातेवाईकांनी तिला गंभीर जखमी अवस्थेत लोणबेहळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी आणले. यावेळी लखन देखील तिच्यासोबत होता. प्रकृती चिंताजनक असल्याने तुळजाला पुढील उपचारासाठी यवतमाळच्या शासकीय रुग्णालयात व त्यानंतर नागपूर येथे हलवण्यात आले. मात्र 6 मार्चला उपचारादरम्यान तुळजाचा मृत्यू झाला. या प्रकरणी मृत तुळजाचा मुलगा प्रशांत दत्ता पिलावन वय 18 याने शनिवारी आर्णी पोलीस ठाण्यात लखन पिलावन याने लोखंडी वस्तू डोक्यात मारून तुळजा हिचा खून केल्याची तक्रार दिली. त्यावरून पोलिसांनी आरोपी लखनवर खुनाचा गुन्हा दाखल करत त्याला तत्काळ अटक केली. विवाह बंधनात न अडकलेल्या एका नात्याचा शेवट वाईट पद्धतीने झाल्याने गावात हळहळ व्यक्त होत आहे. अधिक तपास आर्णी पोलीस करत आहे. ही घटना ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे नक्कीच कळवा. पुन्हा भेटूया नवीन ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत सतर्क रहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.